हाथी घोड़ा पाल की
जय, कन्हैया लाल की।
हाथी घोड़ा पाल की
जय, कन्हैया लाल की।
यंदा 15 ऑगस्ट म्हणजेच शुक्रवारी आली आहे कृष्ण जन्माष्टमी. श्रावण महिन्याच्या वद्य पक्षातील अष्टमीला श्रीकृष्ण जयंती साजरी केली जाते. श्रावण वद्य अष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेत कंसाच्या बंदिशालेमध्ये श्रीकृष्णाचा जन्म झाला. श्रीकृष्ण हे श्रीहरी विष्णूंचे 8वे अवतार मानले जातात. कृष्ण जन्माष्टमीची तिथी ही रोहिणी नक्षत्राच्या योगावर ठरते. पंचांगानुसार 15 ऑगस्टला अष्टमी तिथी रात्री 11 वाजून 49 मिनिटांनी सुरू होईल, तर 16 ऑगस्टला रात्री 9 वाजून 34 मिनिटांनी संपेल. धार्मिक शास्त्रानुसार भगवान श्रीकृष्णाचा जन्म अष्टमीच्या मध्यरात्री झाला होता. त्यामुळे ज्या दिवशी मध्यरात्री अष्टमी तिथी असते त्या दिवशी उपवास आणि पूजा करणे शुभ मानले जाते. आणि म्हणूनच कृष्ण जन्माष्टमीचा सण हा 15 ऑगस्टला साजरा केला जाणार आहे. आणि पूजेचा शुभ मुहूर्त हा 15 ऑगस्टला मध्यरात्री 12 वाजून 4 मिनिटांपासून ते मध्यरात्री 12 वाजून 47 मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि 16 ऑगस्टला गोपालकाला साजरा केला जाणार आहे. मुंबईत दहीहंडीची धूम असणार आहे. बाललीला, नीती, मुत्सद्देगिरी, राजकारण, भगवद्गीता, मित्रत्व, प्रेम, त्याग अशा अनेक गोष्टींसाठी श्रीकृष्णाचे नेहमी स्मरण केले जाते. धार्मिक मान्यतानुसार या विशेष दिवशी भगवान कृष्णाच्या बालस्वरूपाची पूजा केल्याने व्यक्तीला धन, समृद्धी आणि सौभाग्याची प्राप्ती होते. तसेच जीवनात येणाऱ्या अनेक प्रकारच्या समस्यासुद्धा दूर होतात. आणि म्हणूनच आज श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण फक्त रात्री 12 वाजता इथे लावा असा एक दिवा. हा दिवा लावल्यामुळे साक्षात माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करणार आणि तिच्या कृपेने आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार. ही संधी वर्षातून फक्त एकदाच आपल्याला प्राप्त होते, ते पण श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी. तर हा दिवा आपल्याला कसा लावायचा आहे, कोणत्या प्रकारे लावायचा आहे त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. जन्माष्टमीचे व्रत हे अष्टमीच्या दिवशी एक भक्त राहून करावे. मध्यरात्री शुचिर्भूत होऊन संकल्प करावा. यानंतर बाळकृष्णाची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापित करावी. यानंतर सहपरिवार श्रीकृष्णाची षोडशोपचार पूजा करावी. धूप, दीप, नैवेद्य दाखवावा. श्रीकृष्णाची आरती करावी. पूजा करून पुरुषसूक्त, विष्णू सूक्ताचे स्तवन करावे.
वाद्याचा घोष, गीतांचे मंगलस्वर, पुराण इतिहासातील निरनिराळ्या सत्कथा ऐकत रात्र जागरण करावे. गोकुळातील कृष्ण जन्माच्या लीला श्रवण कराव्या. यावेळी पूजन करताना बाळकृष्णाला लोणी आणि साखर एकत्र करून त्याचा नैवेद्य दाखवावा. जन्माष्टमीच्या व्रताची दुसऱ्या दिवशी सांगता करावी. या दिवशी पंचोपचार करून उत्तर पूजा करावी. बाळकृष्णाला महानैवेद्य अर्पण करावा. याच दिवशी काला करावा. पोहे, ज्वारीच्या लाह्या, धान्याच्या लाह्या, लिंबू व आंब्याचे लोणचे, दही, ताक, चण्याची भिजवलेली डाळ, साखर, फळांच्या फोडी आदी घालून केलेला एक खाद्यपदार्थ म्हणजे काला. हा कृष्णाला फार प्रिय आहे. श्रीकृष्ण व त्याचे सवंगडी मिळून यमुनेच्या तीरावर हा तयार करीत असे व वाटून खात असे. असे म्हटले जाते की एका जन्माष्टमीचे व्रत करणाऱ्याला 20 कोटी एकादशीचे फळ प्राप्त होते, असे पुराणात सांगितले आहे. पूजा करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला हा उपाय जो आहे तो बरोबर मध्यरात्री 12 वाजता करायचा आहे. या उपायाकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे. आता दिवा तुम्ही कोणताही घेऊ शकता, स्टीलचा, पितळेचा, अगदी रोजच्या देवपूजेमध्ये जो दिवा वापरतात तो घेतला तरीही चालणार आहे. मातीची पंती घेतली की अगदी कणकेपासून दिवा तयार केला तरीही चालणार आहे. या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला आवर्जून शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे, कारण तूप हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आणि जो पण उपाय आपण लक्ष्मी प्राप्ती करता करतो आणि त्यामध्ये जर तुपाचा वापर केला तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते. आता काही कारणास्तव नसेल तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप तर रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल टाकतात ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद ही टाकायची. अशा रीतीने आपल्याला दिवा हा तयार करून घ्यायचा आहे. आता आपल्याला सर्वप्रथम तुळशी मातेच्या इथे इकडची जी जागा आहे ती स्वच्छ साफ करून घ्यायची आहे आणि एक प्लेट घ्यायची. प्लेटमध्ये थोडीशी हळद घ्यायची आणि हळदीमध्ये पाणी टाकून त्याचं एक गंध हे तयार करून घ्यायचं आणि या गंधाने तुळशी मातेच्या इथे जी जागा असते, वृंदावनच्या खाली जी जागा असते तिथे आपल्याला हळदीने एक स्वास्तिक काढायचं. पण हे स्वास्तिक काढताना ते व्यवस्थित काढा, त्यामध्ये 4 बिंदू तसेच कडेला ज्या 2-2 रेषा असतात त्या आवर्जून आपल्याला द्यायच्यात, कारण त्या स्वास्तिकच्या मर्यादा असतात. स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. स्वास्तिक हे श्री हरी विष्णूंचं आसन आहे. तसेच स्वास्तिकला माता लक्ष्मीचं स्वरूप सुद्धा म्हटलं जातं. आता या स्वास्तिकवर आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्यावर जो आपण दिवा तयार केलेला आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता या दिव्याची वात जी आहे ती आपल्याला उत्तर दिशेला ठेवायची, कारण उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा आहे. उत्तर दिशा ही भगवान कुबेराची दिशा मानली जाते. आता आपल्याला हात जोडून माता लक्ष्मीचं स्मरण करायचं, श्री हरिविष्णूंचं स्मरण करायचं आणि आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. फक्त काळजी एवढी घ्यायची आहे, रात्री 12 वाजता आपल्याला चुकूनही तुळशीला स्पर्श करायचा नाही आहे. जर कळत नकळत आपल्याकडनं तुळशीला स्पर्श केला गेला तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर रुष्ट होते, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्री हरी विष्णूंना सर्वात प्रिय ती म्हणजे तुळस. आता तुळशी मातेच्या इथे बसूनच आपल्याला 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. त्याचबरोबर आपल्याला 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण सुद्धा करायचं. या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. जेव्हा आपण बरोबर मध्यरात्री 12 वाजता असा हा दिवा माता लक्ष्मीच्या स्मरणार्थ तुळशी मातेच्या इथे लावतो, तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते. आणि जर आपल्यावर धनाच्या देवीची कृपा झाली तर आपल्या जीवनामध्ये कधीही दारिद्र्य हे राहत नाही. आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार. ही संधी फक्त वर्षातून एकदाच आपल्याला प्राप्त होते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.